नमस्कार, मी डॉक्टर वैष्णवी टेंबे, आयुर्वेदाचार्य. आज आपण फळांचा राजा आंबा या फळाविषयी माहिती जाणून घेऊया. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, तर आपल्या आहारामध्ये आंब्याचा समावेश करणे आवश्यक आहे. तसेच त्याचे हेल्थ बेनिफिट्स आज आपण जाणून घेणार आहोत. आंब्यामध्ये मुख्यतः vitamin K, vitamin B twelve, vitamin B six, vitamin C, vitamin E भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असते. याच्यानंतर यामध्ये फायटोकेमिकल्स, काही इसेन्शियल अमायनो ॲसिड्स म्हणजे जे जीवनावश्यक प्रथिने असतात याचा पण समावेश असतो आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयरन, पोटॅशियम हे मिनरल्स आंब्यामध्ये असतात. आयुर्वेदानुसार आंबा हा मधुर मधुर शीत असं सांगितलेला आहे, म्हणजेच तो थंड आणि गोड या गुणाचा आहे. त्यामुळे तो सप्तधातुवर्धक म्हणजे सातही धातूंचे पोषण करणारा, शरीराला बल प्राप्त करून देणारा आणि ताकद देणारा असा आहे. यामुळे आंब्याचा सेवनामुळे शरीराची त्वचा आणि रंग सुधारतो. तसेच मधुर अम्लरसप्रधान असल्यामुळे आंबा हा हृदय म्हणजेच हृदयाला संरक्षण देणारा तसेच मनाला आल्हाददायक असा समजला जातो आणि त्वचेच्या कॉम्प्लेक्शनसाठी आणि ग्लोईंग स्किनसाठी आंब्याचे सेवन करणे आवश्यक आहे. आता आपण आंब्याचे काही औषधी गुणधर्म व उपयोग जाणून घेऊया. आंबा हा अतिसारनाशक म्हणजेच लूज मोशन, डायरिया यावर उपयुक्त ठरतो. आंब्याचे कोय याचे चूर्ण व मध हे मिक्स मिक्स करून पेशंटला दिल्यास वारंवार जुलाब किंवा मलप्रवृत्ती होण्याचे थांबते. तसेच हेच औषध लहान बालकांमध्ये जर आपण कमी मात्रेत दिले, जवळपास एक ग्रॅम चूर्ण मधामध्ये जर दिले तर लहान मुलांमधील जंताचे जे प्रमाण आहे ते कमी होण्यास मदत होते. शरीरामधील अतिरिक्त उष्णता तसेच अशक्तपणा कमी करण्यासाठी आंब्याचे सेवन केल्यास त्याचे चांगले बेनिफिट्स तुम्हाला मिळतील. आता उन्हाळ्यामध्ये काही पेशंट्सला भूक लागत नाही, म्हणजे ज्याला अग्निमांद्य म्हणतो, चव राहत नाही तोंडाला, यामध्ये आंब्याचे नियमित सेवन केल्याने चांगला फायदा होतो. मधुमेही रुग्णांनी वैद्यकीय सल्ल्यानुसार प्रमाणात आंब्याचे सेवन करण्यास काही हरकत नाही. आता आंबा कधी आणि कसा खावा हे बघूया. साधारणतः वैशाख ज्येष्ठ या ऋतूमध्ये म्हणजेच मे आणि जून या महिन्यामध्ये आंबा खाण्यास हा सर्वोत्तम कालावधी आहे. तसेच इतर ऋतूमध्ये आंबा खाण्याचे टाळावे.
आंब्याचा समावेश जेवणामध्ये दुपारी एक वाटी रस किंवा तीन ते चार पोळी या प्रमाणात करता येईल. आता आंब्याचा रस खाण्याचे झाल्यास त्याच्यामध्ये दूध टाकावे का हा प्रश्न असतो. तर आयुर्वेदामध्ये दूध आणि फल एकत्र सेवन हे विरुद्ध अन्न मानले जाते, परंतु आंबा हे एकमेव असे फळ आहे ज्याच्यामध्ये दूध टाकल्यास काहीच हरकत नाही. परंतु आंबा हा पिकलेला असावा, कारण पिकलेला आंबा आणि दूध या दोघांचे गुणधर्म समान आहे, त्याच्यामुळे आपण आंब्याच्या रसामध्ये दूध टाकू शकतो. चला तर मग या उन्हाळ्यामध्ये आंब्याचा आस्वाद घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.